नमस्कार मैत्रिणींनो, SaiKalyani Fashionमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. साडीची किंमत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हळदी कुंकवाचा रंग आणि हवामान थंडगार झुलावलं की समजून जावं मकर संक्रांत जवळ आली आहे. पतंग उडवणे, तिळगुळ आणि हो, या सणाला शोभणारं सुंदर वस्त्र परिधान करणं. मकर संक्रांतीला काळी साडी नेसणं हे महाराष्ट्रातील खास परंपरा. पण काळ्या रंगात इतकं सौंदर्य आणि शुभता कशी काय असू शकते? एक म्हणजे काळा रंग हा उष्णतेचा शोषक असतो, म्हणूनच थंड हवेतही आतून गरम राहण्यासाठी काळी साडी उपयुक्त ठरते. आणि दुसरे म्हणजे नव्या सूर्याच्या आगमनाचं स्वागत. काळा हा अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास दर्शवतो. काळ्या साडीमध्ये सौंदर्य खुलून दिसते. सोनेरी किंवा चंदेरी काठ असलेली सुंदर नक्षीकाम असलेली काळी साडी खूपच खुलून दिसते. तर मैत्रिणींनो, अशी सुंदर साडी नेसून सजून परंपरेचं जतन करूयात, आनंद साजरा करूया. ही साडी आवडली तर जरूर खरेदी करा. दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करून ही साडी तुम्ही घरबसल्या खरेदी करू शकता. आणि हो, तुमच्या आवडत्या मकर संक्रांतीच्या काळ्या साडीबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब कर देखील करा. पुन्हा भेटूया असेच एक सुंदरसे कलेक्शन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.